हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. डिलिव्हरीनंतर वाढलेलं पोट कमी कसं करायचं यावर अनेक प्रश्न असतात आणि त्यासाठी खरं तर सुरुवातीलाच काळजी घेणं गरजेचं असतं. डिलिव्हरीनंतर किंवा सिझेरियननंतर पहिले 6 आठवडे अर्थात 1.25 ते 1.5 महिन्याचा काळ हा खूप महत्त्वाचा. साधारण तेव्हा काळजी घेतली गेली नसेल किंवा त्यावेळेला पुरेसं ज्ञान नसेल तर आता स्ट्रिक्टली दररोज व्यायाम करणं, योगा करणं खूप गरजेचं आहे आणि त्याचबरोबर योग्य डाएट देखील फॉलो करणं तितकंच महत्त्वाचं. पोटावर झोपूनच असे काही व्यायाम तुम्हाला दाखवणार आहे जे नित्यनियमाने तुम्ही केले तर नक्कीच तुमची पोटावरची चरबी कमी होईल, मांड्यांवरची चरबी कमी होईल आणि एकंदरीतच वजन कमी करण्यासाठी हे सगळे व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचे आहेत. या प्रकारे आपल्याला पोटावर झोपायचं आहे. सगळ्यात पहिले आपण एक ॲक्टिव्हिटी करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात आपल्याला असे हनवटीच्या खाली असे ठेवायचे आहेत आणि दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत. पोटावर भरपूर प्रेशर होतं यामुळे आणि एक एक पाय आपल्याला वर खाली असं करायचं आहे. तर नुकतंच सिझेरियन झालं असेल तर साधारण 6 महिन्यानंतर आपण पोटावर ताण येणारे म्हणजे इतर व्यायाम प्रकार आपण लवकर सुरू करायचे, पण पोटावर झोपून जे व्यायाम आहेत ते साधारण 6 महिन्यानंतर करावेत. तर अशा प्रकारे ही ॲक्टिव्हिटी साधारण आपल्याला 20 वेळा करायची. नंतर अर्धभुजंगासन,
दोन्ही टाचा जुळलेल्या, दोन्ही हात आपल्या शरीराजवळ, श्वास घेत घेत आपल्याला कोपर
न उचलता असं अर्ध भाग शरीराचा वरचा भाग वर उचलायचा आहे, छताकडे पाहायचं आहे. श्वास सोडत सोडत
जागेवर यायचं आहे, कपाळ खाली टेकवायचं, पुन्हा
श्वास घेत वर बघायचं. तर साधारण
10 ते 20 वेळा आपल्याला ही ॲक्टिव्हिटी करायची आहे.
श्वास घेत घेत छताकडे पाहायचं, श्वास सोडत सोडत
खाली जायचं आहे. या प्रकारे इथे आपण थांबत नाही आहोत,
कंटिन्युअस ही ॲक्टिव्हिटी करायची.
नंतर आपण एक महत्त्वाचं आसन करणार आहोत, पूर्ण भुजंगासन. त्यासाठी श्वास घेत घेत आपल्याला इथे
कोपर सरळ करून घ्यायचे आहेत, कोपरात कुठेही बाक नकोय, जास्तीत जास्त वरती छताकडे पाहायचा प्रयत्न करायचा आहे. डिलिव्हरीनंतर येणारी पाठदुखी देखील यामुळे कमी होण्यासाठी मदत होते. खूप सुंदर असा हा योगासन आहे भुजंगासन. इथे आपल्याला 10 सेकंद होल्ड करायचे आहे, ब्रिदिंग नॉर्मल ठेवायची आहे आणि त्यानंतर हळूवार श्वास सोडत सोडत अशा प्रकारे
खाली यायचं आहे. पुन्हा एकदा दाखवते, पूर्ण भुजंगासन खूप इम्पॉर्टंट आणि खूप सोपं असं हा आसन आहे.
श्वास घेत घेत वर आपल्याला जायचे, कोपर सरळ, टाचा टेकलेल्या, टाचा एकमेकांना जुळलेल्या आणि वरती पाहायचं आहे. आता सेकंड टाईम आपण 20 सेकंद होल्ड करायचे इथे. ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं. पोटावर मांड्यांवर भरपूर ताण येतो यामुळे आणि कंबरदुखी पाठदुखी देखील कमी होते. श्वास सोडत सोडत हळूवार आपल्याला
खाली यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला थोडं मकरासन करायचं आहे, म्हणजे रिलॅक्सेशन शवासन.
दोन्ही हात आपल्याला अशा फोल्ड करून त्यावर आपलं डोकं ठेवायचं आहे. रिलॅक्स करायचं दोन्ही पायांमध्ये अंतर. आपल्याला जिथे कुठे ताण आला असेल तिथे आपण श्वासाने लक्ष केंद्रित करायचं आहे, जेणेकरून आपला थकवा निघून जाईल. एक 10 ते 20 सेकंद आपल्याला इथे विश्रांती करायची आहे. त्यासाठी मग आपल्याला पुढचा व्यायाम प्रकार करायचा आहे. त्यासाठी दोन्ही हात आपल्याला असे सरळ न्यायचे आहेत पुढे आणि पाय देखील मागे सरळ. आता इथे आपल्याला पायामध्ये थोडं अंतर घ्यायचं आहे, साधारण 1 फूट, आणि दोन्ही हातांमध्ये तेवढंच अंतर घ्यायचं आहे. आता आपल्याला उजवा हात आणि डावा पाय आधी वर उचलायचा आहे. हे बघा, असं अर्धनौकासन म्हटलं जातं याला. गुडघा कुठेही फोल्ड करायचा नाही आहे, पोटावर भरपूर ताण येतो यामुळे. मग तो टेकवायचा आणि मग डावा हात आणि उजवा गुडघा अशा प्रकारे वर उचलायचा. अप्पर बॉडी आणि पाय पूर्णतः उचलल्यामुळे पोटावर भरपूर ताण येतो. तर साधारण 10 वेळा सुरुवातीला आपल्याला हे करायचं आहे. साईडने जर आम्ही काउंट केलं तर 20 वेळा साधारण ही ॲक्टिव्हिटी होते. सुरुवातीला सावकाश करायचं, त्यानंतर फास्ट करू शकता. जेवढं जास्तीत जास्त पाय उचलाल तेवढं जास्तीत जास्त बेनिफिट तुम्हाला होईल आणि लवकरात लवकर चरबी कमी होण्यासाठी मदत होईल. तर अशा प्रकारे हे देखील श्वास घेत घेत तुम्हाला वर उचलायचं, श्वास सोडत सोडत खाली यायचं. आपल्याला पूर्ण नौकासन करायचं आहे. त्यासाठी दोन्ही पाय आता आपल्याला पुन्हा जुळून घ्यायचे, दोन्ही हात नमस्कार स्थितीत आणायचे, दोन्ही पाय आणि हात एकाच वेळी आपल्याला वर उचलायचे आहेत. पहा, अशा प्रकारे शक्यतो दंड कानाला लागायला हवेत, नजर समोर, पाय मागून उचललेले. इथे आपल्याला 10 सेकंद होल्ड करायचं आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास सोडत सोडत हळूहळू पाय टेकवायचे, हात टेकवायचे. हे देखील आधी 10 सेकंद, त्यानंतर 20 सेकंद होल्ड करायचं आहे. भरपूर ताण येतो पोटावर, खूप छान आसन आहे हे. 20 सेकंद होल्ड करायचं आता. श्वास सोडत सोडत खाली. पुन्हा एक 10 सेकंद रेस्ट करायची आपल्याला. या स्थितीतलं शेवटचं आसन आपण करणार आहोत धनुरासन. त्यासाठी पाय आधी तुम्हाला असे फोल्ड करायचे आहेत आणि दोन्ही हातांनी घोट्याला पकडायचे, कपाळ जमिनीवर टेकलेलं. श्वास घेत घेत आपल्याला पुढून डोकं, छाती, पोट उचलायचं आहे आणि मागून मांड्या उचलायच्या आहेत. पहा, श्वास घ्यायचा आहे. तर सुरुवातीला एवढं जमत नसेल, जेवढं जमेल तेवढं आपल्याला मागून मांड्या आणि पुढून छाती, पोट उचलायचं आहे. 10 सेकंद होल्ड करायचं आहे. धनुरासन एक उत्तम आसन आहे पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि कमरेचे विकार देखील दूर होण्यासाठी. परत एकदा पहा धनुरासन.
श्वास घेत घेत
वर, पाय जुळले तरी चालतील इथे, तुम्हाला जसं जमेल तसं, पण मांड्या आणि पोट उचलणं गरजेचं आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10.
हळूवार अशा प्रकारे पोटावर जरी झोपले अशा प्रकारे तरी चालतं. दुसरे कुठलेही आसनं न करता फक्त पोटावर झोपायचं, त्याने देखील वाढलेला वात कमी होण्यासाठी मदत होते.
तर अशा प्रकारे डिलिव्हरीनंतर वाढलेला वात हा कमी करण्यासाठी अगदी सोपे आणि महत्त्वाचे चारच आसनं मी तुम्हाला आज दाखवले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.